नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA Live News Channel. उमरखेड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि रिपाई आठवले गट व सत्यशोधक शेतकरी संघ या महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ निधीताई नितीन भुतडा व प्रभाग क्रमांक नऊमधील नगरसेवक पदाच्या सौ नंदा शेवंतराव गायकवाड व तसेच श्री गोपाल मधुकर कलानी यांच्या प्रचारार्थ उमरखेड शहरामध्ये अ, भव्य प्रचार रॅलीचे आयोजन केलेले आहे. त्यामुळे आपण बघू शकता की उमरखेड शहरात डोअर टू डोअर प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि चांगलीच वातावरण तपलेले आहे. आणि या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारेल हे येणाऱ्या निकालानंतरच कळेल, परंतु सध्या तरी भाजपा महायुतीचे उमेदवार यांनाच प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया.
प्रभाग नऊ अमधून उमेदवारी अ, साठी उभी राहिलेली आहे. माझ्याबरोबर अध्यक्षपदावर अ, निधीताई भुतडा आणि गोपालभाऊ कलाने आणि अ, या उद्देशानं आम्ही उभी राहिलेली आहेत की ते आम्ही अ, जनसेवा करावी आणि आमच्या सर्व अ, वार्डानुसार आम्ही कामं करावे.
मी स्वतः नंदा.
स्वच्छता असो, नाली साफ असो की बांधकामाचा असो की महिलावरील सुरक्षेचा असो, हे पूर्ण कामे आम्हाला जर आशीर्वाद सर्वांचा मिळाला तर आम्ही नक्कीच पूर्ण करू.
प्रभाग क्रमांक नऊ मध्ये
एकच ध्येय, बदलायचं आहे उमरखेड.
हा प्रभाग क्रमांक नऊ मधील जनतेला आपण काय आव्हान करशाल?
भारतीय जनता पार्टीचा
हा.
भारतीय जनता पार्टीचा.
प्रभाग क्रमांक
निधीताई तुम आगे बढ़ो,
नऊ.
नऊ मधील
तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ, हम तुम्हारे साथ.
नंदाताई तुम आगे बढ़ो, गोपाल भाऊ तुम आगे बढ़ो, भारतीय जनता पार्टीचा.
जय असो.
घ्या ना माईक, माईक देऊ द्या ना त्याला.
घ्या, ह्याचा माईक दे, माईक घेऊन थांबा एक मिनिट. हे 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 संदेश जाणार आहे. काय करणार?
एक मिनिट,
नाही, तुम्ही तुम्ही हात लावणार, तुम्ही हात लावणार. बोला बोला, तुमचं तुम्ही काय बोलत बोला.
एक मिनिट, मी बोलतो, त्याच्यानंतर तुम्ही बोला.
बर.
हा, जा.
बोला ताई, बोला.
हा, बस बोला.
हा, एक मिनिट, थोडं मागे घ्या, मागे.
मागे या, मागे या भाऊ, हा,
ताई, आपण प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आलेल्या उमेदवारासमोर आणि उमेद उमेदवारासमोर तुम्ही कोणतं विजन घेऊन आलात आणि उमेदवारा तुम्ही याच्या जे अं, जनतेला तुम्ही काय संदेश द्याल?
तुम्ही सांगा.
उमरखेडचा पूर्ण विक- अ, पूर- संपूर्ण विकास करणार याच उद्देशाने मी प्रभाग नऊ मध्ये आलेली आहे.
नमस्कार.
एक एक
माझ्या उमरखेडच्या जनता जनार्दनांनी मला आज भरभरून जो अ, स्नेह आशीर्वाद दिला आहे, याचच मी त्यांना अ, आणखीन म्हणते की मतदान रूपी माझ्यावर पुष्पवर्षाव करावी आणि असा स्नेह, प्रेम, आशीर्वाद तुम्ही माझ्या पाठीमागे सदैव असून घ्या. उमरखेडचा एकच ध्येय,
ओके.
आमचा एकच ध्येय, उमरखेडचा कायापालट करून देणे.
धन्यवाद.